गोरख शेप, अखिल भारतीय मानवाधिकार रायगड जिल्हा अध्यक्ष, वंजारी सेवा संघ रायगड जिल्हा. श्री साई समर्थ सिक्युरिटी, सर्व प्रकारचे सुरक्षा रक्षक तसेच बॉन्सर्स उपलब्ध आहेत. पत्ता: शनी मंदिरच्या बाजूला, मोहाचीवाडी, नेरळ, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. संपर्क nine seven six five six zero nine seven six five, eight zero eight seven one six two three four five. Karjat शहरातील जैन बांधवांनी महावीर जयंती उत्साहात साजरी केली. या निमित्ताने महावीरांच्या प्रतिमेची मिरवणूक शहरातून काढण्यात आली. यावेळी जैन बांधव आणि भगिनींनी मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभाग घेतला होता. दीपकरत्न विजयजी महाराज आणि योगेशरत्न विजयजी महाराज आणि साध्वीजी महाराज यांच्या उपस्थितीत मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. जैन मंदिरापासून निघालेली ही मिरवणूक बाजारपेठेतून लोकमान्य बाळ गंगाधर टिळक चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावरून छत्री केंद्रमार्गे पुन्हा जैन मंदिराकडे आली. या मिरवणुकीत जैन बांधवांनी आणि खास करून लहान मुलांनी नाचून मिरवणुकीची शोभा वाढवली. या प्रसंगी जिओ और जीने दो च्या घोषणा दिल्या गेल्या. जैन मंदिर देवस्थानचे अध्यक्ष फुटरमल जैन, वालचंद ओसवाल, माजी अध्यक्ष रणजित जैन, नगरसेवक अशोक ओसवाल, मोहन ओसवाल, उमेदमल जैन, मंगल परमार, पारस जैन, प्रकाश जैन, राजेश सोळंकी, पंकज ओसवाल, नितीन परमार, प्रवीण भलगट, संजय ओसवाल, विजय ओसवाल, सचिन ओसवाल आदींसह मनीषा ओसवाल, शांती राणावत, उर्मिला बाफना, शोभा जैन, आशा ओसवाल, भावना ओसवाल, सुनीता परमार, मनीषा परमार, नीता ओसवाल, सुरेखा ओसवाल, दर्शना ओसवाल, मंगला ओसवाल, डिंपल ओसवाल, जैन बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उन्हाची तीव्रता असल्याने सुद्धा ठिकठिकाणी जैन बांधवांमार्फत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. कर्जत पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ब्युरो रिपोर्ट, Maharashtra Majha. Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.